शनिवारवाड्यामध्ये काही मुस्लिम महिलांनी नमाजाचं पठण केलं, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे नेता मेधा कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली काही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व हिंदुत्ववादी संघटनांनी तिथे जाऊन गोमूत्र शिंपडलं. आता हे पाहून आमच्या कपाळावरती हात मारून घेण्याची वेळ आलेली आहे. शनिवारवाडा म्हणजे यांना काही तीर्थस्थान, देवस्थान वाटलं का? या शनिवारवाड्यामध्ये मस्तानीचा बराच काळ वावर राहिलेला आहे आणि इतिहासानेही पाहिलेलं आहे की शनिवारवाड्याच्या या दरवाजावरती पेशव्यांच्या सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा जरीपटका खाली उतरवून युनियन जॅकही फडकवला होता. त्यामुळे तिथे विधात्याचं नाव घेतल्यानंतर यांच्या पोटात दुखायला लागतं. तुम्ही तिथे जप करत बसा, तुम्हाला कोणी अडवलेलं आहे का? या शनिवारवाड्याच्या समोर आणि बाजूला पेशवेकालीन दर्गा आहे, त्यामुळे पेशव्यांना त्याची अडचण नव्हती. परंतु तुम्हाला जर अडचण असेल तर त्याच दर्ग्यांना शिवून तिथं हवा येते जिथं तुम्ही काल उभे होतात. त्यामुळे नाक अशुद्ध झालं म्हणून नाकामध्येही गोमूत्र घालून घ्या. आजही काही पुणेकर असं म्हणतात की काका मला वाचवा, अशा आर्त हाका त्या शनिवार वाड्यामधनं ऐकायला येतात. आता हा अंधश्रद्धेचा भाग असेल निश्चितपणे, परंतु जर असा समज काही लोकांचा असेल तर तिथे जाऊन विधात्याचं नाव घेतलं तर चांगलंच आहे. तुम्ही राम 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 जाऊन तिथे त्याचा जप करा, जेणेकरून तिथल्या लोकांच्या काही लोकांच्या अंधश्रद्धा तरी दूर होतील. बरं, या शनिवार वाड्यामध्ये इतकं काही घडून गेलेलं आहे की तुमच्या समजेनुसार जर गोमूत्र शिंपडून सगळं शुद्ध होत असेल तर संपूर्ण शनिवारवाडा धुवून काढावा लागेल. तुम्ही हे करा असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे, जेणेकरून तो शुद्ध होईल की अशुद्ध होईल हा काही भाग राहणार नाही. तो तुमच्या अंधश्रद्धेचा भाग असला तरी तुम्ही किती बुरसटलेल्या विचाराचे आहात हेही जनतेला कळून चुकेल.